जड होत असेल तर सोडा दे.
नाही नाही सर.
की एवढं वज झाले ते मामांच्या चेहऱ्यावरती जाणवायला लागले.
होय, होय, होय.
हात चोळायला लागलेत. एवढं वज झाले ते.
होय, तेवढं झाडामध्ये होय.
म्हणजे झाडाला स्टोरेज आहे. आहे की नाही?
स्टोरेज आहे म्हणताना धरलाय साहेब.
साहेब बघा, ज्याला गारपीट झाली त्याची जखम निघून गेली.
होय.
असं कधी ऐकलं होतं का तुम्ही? गारपीट झाली आणि त्यातनं डाळिंब वाचलं आणि त्याला काहीच झालं नाही.
साहेब, ह्यांनी पहिल्यांदा डाळिंबचं पीक काढत होते. पहिल्यांदा काय काढले, त्यांचं पीक पण निघलं नाही याचं.
अगोदर ज्याला केलं होतं.
अगोदर केलेलं होतं.
केमिकलवर केलं होतं.
केमिकल केले होते. त्या टायमाला दोन पिकं पहिल्यांदा काय निघलंय चांगलं तेवढंच.
हा.
काहीच निघाला नाही.
हा.
त्यातनं काहीच निघालं नाही, उत्पादन काय आलं
काही निघालं नाही आणि तेल्या बिब्या पडून ते झाडच गेलेलं होतं.
गेलेलं होतं. हा.
ह्या टायमाला तर बघितलं तर ह्यांचं खूपच हे वाटायला लागलंय आम्हाला.
म्हणजे आश्चर्य वाटतंय.
हा, आश्चर्यच आहे.
म्हणजे ह्या जत तालुक्यात हे आश्चर्य घडणं म्हणजे एक आहे की नाही?
हे आश्चर्याचंच काम आहे. होय.
हे आश्चर्य घडायसाठी काय केलं होतं साहेबांनी?
हे वैदिक वैदिक.
म्हणजे माती ज्या वेळेला बलवान होईल त्यावेळेलाच पीक पैलवान होणार आहे.
होय. होय होय होय.
खरं आहे खोटं आहे हो?
होय, खरं खरं.